तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्रकरणामध्ये पुजाऱ्यांचा सहभाग, 13 पुजाऱ्यांची नावं समोर आल्यानं खळबळ, जिल्हाधिकाऱ्यांनी मागवली नावांची यादी. मुंब्र्यात 10 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार करून निर्घृण हत्या, मुलीचा मृतदेह अर्धनग्न अवस्थेत आढळला, पोलिसांकडून अल्पवयीन आरोपीला अटक. मतदारसंघातील रस्त्याच्या कामासाठी सुप्रिया सुळेंचं आंदोलन, भोर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण, कार्यकर्ते आक्रमक. भिवंडीत हॉटेलमध्ये धक्कादायक प्रकार, गोल्डन हॉटेलच्या चटणीमध्ये आढळल्या आळ्या आणि किडे सापडल्यानं खळबळ. रेपो रेटमध्ये पाव टक्क्यांची कपात, रिझर्व्ह बँकेची मोठी घोषणा, गृहकर्जदारांना दिलासा मिळणार. तहवूर राणाला आजच भारतात आणण्याची शक्यता. तहवूर राणा 26/11च्या हल्ल्याचा मास्टरमाइंड, देशाच्या गुन्हेगाराचं अमेरिकेतून भारतात प्रत्यार्पण होणार.